नमस्कार शेतकरी मित्रांनो, ativrushti nuksan bharpai संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. मित्रांनो, जून जुलै दोन हजार तेवीस मध्ये राज्यातील विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि याच्यासाठी नुकसानग्रस्त झालेल्या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक हजार एकाहत्तर कोटी रुपये जे नुकसान भरपाई मंजूर केली होती. मित्रांनो, आता या नुकसान भरपाईचे वाटप होत असताना गारपीट असो, अतिवृष्टी असो किंवा सततचे पाऊस असो, पात्र झालेल्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ekyc केल्यानंतर या अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे. आणि याच्यासाठी जर पाहिलं तर एप्रिल मे दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या गारपीट, याचप्रमाणे जून जुलै दोन हजार तेवीस मध्ये झालेली अतिवृष्टी या लाभार्थ्याच्या याद्या आता अपलोड करून या शेतकऱ्यांना ekyc करण्यासाठी सांगितले जात आहे. ekyc केलेल्या काही भागातील शेतकऱ्यांना ताबडतोब अनुदानाचं वाटप सुद्धा करण्यात येत आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात बाधित झालेल्या, नुकसानग्रस्त झालेल्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या देखील अपलोड करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यासाठी सहा लाख शेतकरी बाधित झालेले असून चारशे वीस कोटीचा निधी या जी आरच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला होता. एकंदरीत सहा लाख शेतकऱ्यांना या चारशे वीस कोटी रुपयाचं वितरण होणं अपेक्षित आहे. याच्याचपैकी पहिल्या टप्प्यात नांदेड जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत, ज्यांच्यासाठी साधारणपणे दोनशे पन्नास कोटी रुपयाचं वितरण हे ekyc झाल्यानंतर होणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी नांदेड जिल्ह्यातील बाधित झालेल्या आणि या याद्या अपलोड झालेल्या शेतकऱ्यांना ekyc करण्याचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. तालुका निहाय, गाव निहाय यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. या याद्या तलाट्याच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचविल्या जात आहेत आणि याच्यामधील विशेष क्रमांक घेऊन शेतकऱ्यांना आपली ekyc करायची आहे. मित्रांनो, सध्या ekyc करत असताना ई पंचनामाचे जे पोर्टल आहे, ekyc चे जे पोर्टल आहे ते काही तांत्रिक अडचणीमुळे व्यवस्थित चालत नाही, ओ टी पी येत नाही, त्याच्यामध्ये बायोमेट्रिक फिंगरप्रिंट घेत नाही, कधी कधी हे पोर्टल चालतही नाही आणि या पोर्टलच्या बाबतीत ही तक्रार प्रशासनाला प्राप्त झालेली आहेत आणि त्याच्यावरती देखील दुरुस्तीचे काम सुरू आहे. लवकरच ही ekyc करणे सुरू होईल. या शेतकऱ्यांना आपला विशेष क्रमांक मिळालेला आहे, या विशेष नंबरसह ekyc करायची आहे. आपल्याला जर विशेष नंबर मिळालेला असेल तर आपल्या जवळच्या आपले सरकार सेंटरवरती जाऊन ekyc करून घेऊ शकता. ज्या ज्या जिल्ह्याचे अपडेट येतील त्या त्या जिल्ह्याचे अपडेट वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.